श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, भोले आहे, भोले भंडारी आहे. भक्तांच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करतात आणि लवकरच पावतात असे देव आहेत. असे तर सर्वच देव लवकर पावतात, पण भगवान शंकराला भोले भंडारी म्हटले गेलेले आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या प्रत्येकांच्याच घरात शिवपिंडी असतेच. तर आपल्या घरामध्ये शिवपिंडी कशी असावी, कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला तिचं जलाधारी असावी, त्याच्यासोबत नाग असावा की नाही, नंदी असावा की नाही, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर कृपया हात जोडून विनंती करते की व्हिडिओ संपूर्ण बघा. काही काही घरामध्ये शिवपिंडी हे घरामध्ये ठेवत नाहीत, म्हणून ते लोक तुळशीमध्ये ठेवतात. तर कृपया हात जोडून विनंती करून सांगते की तुळशीजवळ शिवपिंड ठेवू नका. आता घरामध्ये कोणती शिवपिंड ठेवायची? अगदी तुम्ही दगडाची सुद्धा शिवपिंड ठेवू शकतात, तुम्ही चांदीची सुद्धा ठेवू शकतात. कोणाच्या घरात शिवपिंडी नाही किंवा त्यांना घ्यायची आहे तर आता खूप छान योग म्हणजे महाशिवरात्री आलेली आहे, तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा म्हणजे शिवपिंडी घेऊ शकतात. म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही शिवपिंडी घेऊन यायची आणि महाशिवरात्रीच्या दिवशी त्याचा अभिषेक व्यवस्थित करायचा. काही लोकांच्या घरात शंकरांची मूर्ती असते, त्याची ती पूजा करतात. काही लोक फोटोंची पूजा करतात, ज्यामध्ये भगवान शंकर हे बसलेले असतात, याची पूजा करतात. खरं सांगू का, आपल्या मनुष्य जातीला फक्त लिंगाचीच पूजा करायचं महत्त्व आहे. म्हणजे आपण मनुष्य जाती फक्त लिंगाचीच पूजा करू शकतो, मूर्तीची घरामध्ये पूजा केली जात नाही. घरामध्ये कधीही भगवान शंकराच्या मूर्तीची पूजा करू नका. काही लोकांच्या घरात म्हणजे शिवपिंडीजवळ नंदी आहे, तर सांगू का तुम्हाला, नंदीचं स्थान हे फक्त देवळात आहे, ते आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही. काही लोकांच्या पिंडीवर नाग असतो, तर हे सुद्धा नाग असलेली पिंड घरामध्ये ठेवलेली चालत नाही, यामुळे काल सर्पदोष लागतो. जेव्हा तुमच्या काही समस्या वाढतात, तुम्हाला प्रॉब्लेम येतात, तेव्हा तुम्ही केंद्रात जातात, प्रश्नोत्तरं करतात, तेव्हा केंद्रातले तुमचे आधी देव बघतात. म्हणून आपल्या घरामधले देव हे नियमानुसारच आपण ठेवलेले पाहिजे. जेव्हा आपण शिवपिंड घेत असतो तेव्हा त्याची लांबी हे 2.5 ते 2.5 सेंटीमीटरच आणा. 3 असली तर चालेल, पण 3पेक्षा मोठी आणू नका, कारण आपल्या बोटाने एवढी छोटंसं आपली करंगडी असते ना, तेवढी शिवपिंडी असावी घरात. आणि शिवपिंड हे कधीही तुळशीमध्ये ठेवू नका, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि आपण भगवान शंकराला तुळस वाहत नाही, त्यामुळे आपण भगवान शंकराला तुळशीमध्ये ठेवणार नाही, कारण भगवान शंकर हे वैरागी आहेत. आणि हो, तुळशीजवळ शालिग्राम देव ठेवतात, ते भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. बरेच लोकांच्या बाहेर तुळशीमध्ये बघत असतो की अरे बापरे, यांनी तर शिवपिंड ठेवली आहे, पण नाही, ते शिवपिंड नसते, तो शालिग्राम देव असतो. खूप महत्त्वाचं होतं. खूप लोकांना यामध्येच गोंधळ होतो की शालिग्रामच शिवपिंडी असते, तर तसं नाही. आता सर्वात महत्त्वाचं की देवघरामध्ये शिवपिंडी कुठं ठेवावी? भगवान शंकराची शिवपिंड ही नेहमी अन्नपूर्णा मातेच्या शेजारीच ठेवायची. आणि एक लक्षात ठेवा की भगवान शंकराची पिंड ही सर्व देवांच्या शेवटी ठेवायची. म्हणजे कसं, आधी आपण गणपती ठेवतो, गणपतीच्या शेजारी बाळकृष्ण ठेवतो, बाळकृष्णाच्या शेजारी अन्नपूर्णा माता ठेवतो आणि अन्नपूर्णा मातेच्या शेजारी आपण शिवपिंडी ठेवत असतो. म्हणजे शिवपिंडीचं स्थान हे शेवटी आलं पाहिजे, म्हणजे जलाधारी ही शेवटी आलेली पाहिजे. असा नियम आहे की भगवान शंकराची शिवपिंड ही शेवटच का ठेवायची सर्व देवतांच्या, कारण की भगवान शंकराच्या जी जलाधारी आहे ना, त्या जलाधारीच्या नंतर कोणतेही देव ठेवायचे नसतात. त्यामुळे भगवान शंकराला नेहमी सगळ्या देवांच्या शेवटी ठेवायचं, म्हणजे त्या जलाधारीच्या पुढं एकही देव ठेवता येणार नाही असं. आणि जलाधारी नेहमी हे जलाधारीचं ते जल आपण वाहतो, ते जलाधारी असते ती नेहमी उत्तरेकडेच ठेवावी, म्हणजे त्याचं तोंड असं येईल उत्तरेकडेच आलं पाहिजे. आपण खूप काही देवदेव करतो, खूप काही होतं, पण कधीकधी ना आपल्या देवघरामध्येच काही चुका होतात. आपण देव कुठं ठेवले असतात ते आपल्याला माहीत नाही, किंवा आपण कोणी सांगतो ते ऐकत नाही, मग नंतर आपल्यालाच त्याचा परिणाम मिळतो. तुम्ही केंद्रात जात असाल तर तुम्ही एकदा तरी केंद्रातल्या व्यक्तींना विचारा, केंद्रानुसार देवघराची मांडणी करा. बघा, आपल्यालाच दोष लागतात ना, हे असं कसं तरी आपण कोणाचं कुठं पण देव ठेवले, मग खूप देवांचा पसारा मांडून ठेवला, त्याची विधिवत पूजा नाही केली, मग कसं आहे ना, त्याचंच आपल्याला दोष लागत असतात. त्यामुळे व्यवस्थित केंद्रात जा, व्यवस्थित विचारा आणि त्यानुसारच देव ठेवावे. आता तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवपिंडी ठेवणार आहात किंवा ठेवलेली आहे, पण नुसती ठेवायची म्हणून ठेवायची नाही, त्यांच्यावर विधिवत पूजा करायची. बघा, भगवान शंकर हे एकदम सांब सदाशिव आहे, एकदम भोळे भंडारी आहे. ते आपल्या एक लोटा जलने बी ते आपल्यावर प्रसन्न होतात. मुळे आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा त्यांनाही सुद्धा एक लोटा जल अर्पण करायचं, दूध अर्पण करायचं, विधिवत त्यांची पूजा करायची, त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं. एक तांदूळाचा दाणा नक्की शिवपिंडीवर ठेवावे. आपल्याला बेलपत्र भेटले तर अतिशय उत्तम, नाही भेटलं तर एक तांदूळाचा दाणा आवर्जून शिवपिंडीवर ठेवावे. असं रोज तुम्ही पूजा करावी. एवढी साधी सोपी सेवा आहे. आणि हेच तुमच्याकडून होत नसेल तर मग अजिबातच तुम्ही शिवपिंड घरामध्ये ठेवूच नका. कारण की आपल्याला देव आपण घरामध्ये आणतो तर त्याची आपल्याकडून पूजा झालीच पाहिजे. मग उगाच देवाचा बाजार मांडून ठेवायला हरकतच नाही ना. लोक इथं गेलं मूर्ती आणतात, तिथं गेलं मूर्ती आणतात, पण आपल्याकडून त्यांची पूजा होते का? होत असेल पूजा तरच देवघरामध्ये मूर्ती फोटो आणावे. तुमच्या देवघरामध्ये आवर्जून शिवपिंडी असावीच. देवा भगवान शंकराची पूजा एकदम सोपी आणि साधी आहे. ते आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. आमच्या छोट्याशाही सेवेने ते प्रसन्न होतात. जशी तुम्हाला त्यांची सेवा करता येईल तशी सेवा करा. पण अजून एक वेळेस सांगते की तुमच्या घरामध्ये कधी शिवपिंडी असेल तर त्यांना त्यांच्या जागेवर जिथं शिवपिंडी ठेवतात तिथंच ठेवावी आणि पंचोपचार त्यांची पूजा नक्की करावी. बस आजच्यासाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.